नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं assalmarathirasoi या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत एकदम झटपट आणि खुसखुशीत malai paratha. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे 2 वाटी गव्हाचं पीठ. आपल्याला या पिठामध्ये अर्धा चमच ओवा घालायचा आहे. ओवा छान हातावर चोळून घ्यायचा आहे, त्यामुळे त्याचा सुगंध आणि चव छान येतो. आणि यामध्ये अर्धा चमच तीळ घालायची आहे. मी इथे 15 ते 20 लसूण पाकळ्या घेतल्या आहे, त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे आणि ते छान बारीक ठेचून घ्यायचं आहे. हवं असेल तर तुम्ही इथे आलं पण घालू शकता. छान अशा बारीक प्रकारे ठेचून घ्यायचं आहे. आणि मी इथे बारीक चिरलेला कांदा घालते आहे पिठामध्ये. आपल्या चवीनुसार आपल्याला आता यामध्ये सर्व प्रकारचे मसाले घालायचे आहे. मी इथे 1.5 चम्मच तिखट टाकत आहे, 1 चम्मच मीठ टाकत आहे, अर्धा चम्मच हळद टाकत आहे आणि अर्धा चम्मच धनियापूड टाकत आहे. आता आपल्याला यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरमुळे छान चव येते पराठ्याला. आणि आपलं मेन इन्ग्रेडियंट मलाई, इथे 1 वाटी मलाई घालते आहे मी. तुम्ही जास्ती असेल तर जास्ती घाला, माझ्याकडे नव्हती फ्रेश मलाई, एकच वाटी होती फ्रेश मलाई म्हणून मी एकच वाटी टाकलेली आहे. आणि कोमट पाणी घेतलेलं आहे, कोमट पाण्याने छान मळून घेतली आहे. तुम्ही कोमट पाणीच्या ऐवजी कोमट दूध पण घालून मळू शकता. तर असं छान मळून घेतलेलं आहे. आणि हे जे पीठ आपण मळून ठेवलेलं आहे याला तूप लावून छान असंच 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला पिठाचा छान गोळा करून घ्यायचा आहे आणि असा paratha लाटून घ्यायचा आहे. paratha गरम तव्यावरती दोन्ही बाजूंनी छान शेकून घ्यायचा आहे. तूप लावून दोन्ही बाजूंनी शेकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे तुपाऐवजी तेलाचा पण वापर करू शकता. छान असा शेकून घ्यायचा आहे दोन्ही साईडनी. हा paratha बाहेरून खुसखुशीत आणि आतून मऊसर, अगदी तोंडात टाकल्यावर विरघळेल असा होतो. बघा तर हा paratha एकदम झटपट असा तयार होतो आणि टिफिनसाठी तर हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही हा paratha कशासोबतही सर्व करू शकता, दहीसोबत, लोणच्यासोबत किंवा चटणीसोबत. मी इथे तिखट लसूण चटणीसोबत सर्व केलेला होता आणि ही तिखट लसूण चटणी खूप भारी लागते हा पराठासोबत. जर तुम्हाला तिखट लसूण चटणीची रेसिपी हवी असेल तर ऑलरेडी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तिथे जाऊन नक्की बघा. आणि हा झटपट खुशखुशीत malai paratha तुम्ही करून बघा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.